नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हळद हळकुंड बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल, सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती बार्शी या ठिकाणी फक्त 3 क्विंटल आवक आलेली. जास्तीत दर आहे 14,000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 12,500 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी जास्तीचा दर आहे 16,500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 15,425 रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती मुंबई या ठिकाणी जास्तीत दर आहे 22,000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 19,000 रुपये क्विंटल. जात आहे लोकल हळद हळकुंड. तसेच पुढील बाजार समिती जिंतूर या ठिकाणी जास्तीत दर आहे 16,500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 15,000 रुपये क्विंटल. जात आहे एक नंबर हळद हळकुंड. तसेच पुढील बाजार समिती आहे सांगली या ठिकाणी जास्तीत दर आहे 19,900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 17,200 रुपये क्विंटल. जात आहे राजापुरी हळद. तसेच पुढील बाजार समिती पूर्णा या ठिकाणी जास्तीत दर आहे 15,770 रुपये क्विंटल.